सोमवारी रात्री औरंगाबाद लोकसभेचे शिवस्वराज्य बहुजन पक्षाचे उमेदवार हर्षवर्धन जाधव यांची गंगापूर शहरात रॅली आणि जंगी मिरवणूक निघून सभा झाली आहे.
काल रात्री औरंगाबाद लोकसभेचे शिवस्वराज्य बहुजन पक्षाचे उमेदवार हर्षवर्धन जाधव यांची गंगापूर शहरात रॅली आणि जंगी मिरवणूक निघून सभा झाली. यावेळी उपस्थित जनसमुदायाला संबोधित करताना जाधव यांनी शिवसेनेचा खरपूस समाचार घेताना आज औरंगाबाद जिल्ह्यातील लहान पोराला जरी विचारले तर ते सांगते की खैरे पडणार आहे, मग ही गोष्ट उद्धव ठाकरेला कळत नाही का, असा सवाल उपस्थित करून फक्त आणि फक्त हिंदुत्व या एकाच मुद्द्यावर आतापर्यंत निवडणूक जिंकले आहेत, पण आता जनतेला विकास हवाय, त्यामुळे आत्ता बदल नक्कीच घडणार आणि जिल्ह्यात परिवर्तन होणार आणि तुमच्या हक्काचा माणूस निवडून येणार, असा आशावाद जाधव यांनी व्यक्त केला. कन्नड तालुक्यात केलेले विविध विकास कामं, मुद्रा कर्ज, अण्णासाहेब पाटील महामंडळाचे कर्ज प्रकरणे मंजूर केले, रेल येथे एम I D C मंजूर करून घेतली, रस्ते, नदी रुंदीकरण, खोलीकरण आदी कामांबरोबरच मुस्लिम समाजाचे कब्रस्तान, मंदिराचे सभामंडप आणि इतरही अनेक विकास कामं करण्यात आली आहेत. त्यामुळे आता जनता विकास कामं करणाऱ्या माणसाला निवडून देणार असल्याने मी नक्कीच जनता जनार्दनाच्या बळावर आणि छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने दिल्लीत जाईल यात शंका नाही. तसंच एका बाजूला काँग्रेस पक्षाने सुभाष झांबड यांच्यासारखा कमकुवत उमेदवार दिलाय, तर इम्तियाज जलील हे एम I am पक्षाचे उमेदवार आहेत, त्यांचाही करिश्मा काही चालणार नसल्याचे सांगून मीच सर्वसमावेशक आणि सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा असल्याने आपलाच विजय निश्चित असल्याचे सांगितले. आपला शिवस्वराज्य बहुजन पक्ष हा छत्रपतींच्या विचारावर चालणारा पक्ष असल्याने सर्व जाती धर्मांच्या लोकांना बरोबर घेऊन चालणारा पक्ष आहे, त्यामुळे सर्वांना सारखाच न्याय मिळेल, असेही जाधव यांनी गंगापूर येथे बोलताना सांगितलं.
हे पुरे टोटल चोर एकत्र झालेले. तुम्ही म्हणाल काही बोलतो, खरं आहे. अहो शेवड्या पोराला जरी तुम्ही विचारलं तर तो म्हणतो खैरे निवडून येणार नाही. पाच वर्षाचा पोरगा असतो ते म्हणतो वीस वर्षात खैरेंनी काय केलं. अरे तुझं वय पाच, तू म्हणतो वीस वर्षात काही केलं नाही, कसं काय? हे लोक म्हणतात. शेवड्या पोरालाही कळतं की खैरे निवडून येणार नाही, पण शेवड्या पोराला जे कळते ते उद्धव ठाकरेंना कळत नाही. आणि उद्धव ठाकरे खैरेला शिकले जातात. कसं काय कसं काय देतो? रस्त्यावरच्या शेवड्या पोराला जी गोष्ट कळते ती उद्धव ठाकरे कळत नाही. नक्कीच कळते, पण त्याला काय वाटतं, होईल पुन्हा बुवाबाजी. आणि जुना गिराईक आहे ना खैरे मातोश्रीचं, चपराशापासून वॉचमॅन पर्यंत पैसे देत जातो, बरं आहे. मग मग शेवटी होतच निवडणुकीत सांडू पाहिजे का लांडू, बरं आहे सांडू, चला खैरे पुन्हा दिल्लीला.
बरोबर का नाही? कुठेही उद्धव साहेबांना असं वाटलं नाही की आपण चुकतोय. त्यांनी धाडकन तिकीट देऊन टाकलं. अंबादास दानवे परेशान झाले हो. आयुष्य गेलं त्या माणसाचं, पण काय नाही हातात पडलं. किती खस्ता खाल्ल्या अंबादासने, नाही हातात पडलं. तिकीट ह्यालाच मिळालं खैरेला. काँग्रेसच्या मध्ये मध्ये चालू केलं होतं लोकांनी, सत्तारांनी चालू केलं होतं आणि हर्षवर्धनने तिकीट द्या, खैरे मारणं तितका सोपा नाहीये, काँग्रेसचं पाठबळ मिळालं तर त्या ठिकाणी तो निवडून येईल आणि खैरे पडेल. शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने तहाची भूमिका कधी कधी घेतली होती त्याच पद्धतीने हर्षवर्धन तू पण तहाची भूमिका घे आणि मोठ्या शत्रूला मार. मी म्हटलं सत्तार साहेब ठीक आहे, मी मान्य करतो तुमची गोष्ट. काय झालं पुढे? निवडून येणाऱ्या माणसाला तिकीट नाही, झांबडलं तिकीट. आता झांबड कुठं पुरायचं आहे, पण तिकीट झांबडला. कसं काय? दुसरं काय? दुसरं काय? इम्तियाज अली कालपर्यंत म्हणत होता, मुस्लिम उलेमांना सांगितलं होतं मी उभा राहणार नाही, राहिला उभा. कसा राहिला उभा? फुकट राहिला, पाच खोके. हे सगळं मॅनेज आहे, हे सगळं मॅनेज आहे. आणि लोकांना, लोकांच्या कानात बिड्या आहेत असं या लोकांचं मत आहे वरिष्ठांचं. उद्धव साहेबांना वाटतं औरंगाबादची जनता येडी, काँग्रेसवाल्यांना वाटतं औरंगाबादची जनता येडी, एमआयएमवाल्यांना काय वाटतं काँग्रेसची जनता येडी, प्रत्येकाला वाटतं आपल्या औरंगाबादची जनता येडी आहे. उद्धव साहेबांपासून, काँग्रेसपासून, एमआयएम पासून सगळ्यांना वाटतं की आपली औरंगाबादची जनता येडी आहे. पण औरंगाबादची जनता इतकी येडी नाही होणे, ती गर्दी नसती बाजूला बघा.
अरे हाँ यार,
हे सगळं मॅनेज. सगळ्यांना असं वाटतं की कानात पिढ्या आहेत.
लाईट है, लाईट है.
काय कळतं लोकांना?
हाँ हाँ,
काय कळतं लोकांना? खूप लोक पडते निवडणूक आल्याच्या नंतर. हर्षवर्धन काय होणार आहे? तो तर एकटाच आहे, त्याच्याकडे काहीच नाही, न पक्ष आहे, काय आहे, काय आहे, काय आहे, काय करणार हर्षवर्धन, असं त्यांचं म्हणणं होतं. आता जेव्हा गर्दी गर्दी व्हायला लागली, डोक्याला हात लावून बसले, आता काय करावं? आज तुम्हाला मी स्पष्टपणाने एक गोष्ट सांगतो, जर कुठला माणूस या चांडाल चौकडीतून भेदून बाहेर निघाला असेल ना, तर तुमच्या समोर उभा असलेला हा टी शर्ट जीन्स घातलेला पोरगा आहे. तुम्हाला सांगतो, आज मी यांच्या नादाला लागलो नाही. खूप खर्चीकरण करायचा प्रयत्न केला माझा. हा उभा नाही राहिला पाहिजे का? हा उभा राहिला तर आपला खेळ होऊन जाईल. मग कसा? तर मग त्याचं मानसिक खर्चीकरण करा, तुझ्याकडे होणार नाही. मग त्याचं आर्थिक खर्चीकरण करा, कोणीतरी मदत करते का त्याला? त्याच्या मी मेंटल आणि वीस वर्षाच्या पोराच्या पाया पडतो, हा हुशार.
हे काय? मी छत्रपतींना स्मरून, माझ्या आई वडिलांना स्मरून, रयतेचं राज्य स्थापन करण्यासाठी कुठल्याही गोष्टीची पर्वा न करता आमदारकीचा राजीनामा देतो आणि त्या ठिकाणी घोडा मैदान चांगले होऊन जाऊ द्या अशा पद्धतीची डरकाळी मी त्या ठिकाणी फोडतो. कमी वेळा आणि हा उठला की सुटला पड पाया, उठला की सुटला पड पाया. साहेब माझी बारा मला खासदार करा. साहेब तुम्ही कसं म्हणताय तसं, पण मला खासदार करा. मी गमतीने एका ठिकाणी बोललो, ज्यावेळेला आठ तारखेला फॉर्म काढून घ्यायचा शेवटचा दिवस होता, त्यावेळेला माझी सभा होती, मी त्या सभेत बोललो, म्हटलं आता जर मी खैरेला म्हटलं की खैरे साहेब तुम्ही माझ्या येऊन पाया पडा, मी फॉर्म पडतो, तर खैरे एका मिनिटात म्हणजे जावई माझं चुकलं, मी तुमच्या पाया पडतो. आणि त्याचा जाऊ मी आज सांगतो तुम्हाला सगळ्या गंगापूरच्या, आत्ता सांगतो, एका तरी फोन लावा चंद्रकांत खैरेला की हर्षवर्धन म्हणतो.
प्रतिनिधी Gulab Wagh, bureau report, news today twenty four, Lasur. राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.